नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये आणि लांजा तालुक्यामध्ये असलेला हा फ्लॅट आहे. मुख्य बाजारपेठेमध्ये असलेली ही जागा आहे. टोटली 850 स्क्वेअर फूटचा हा फ्लॅट आहे. पूर्ण डेव्हलप आहे, POP केलेलं आहे आणि पूर्ण असं डेकोरेशन ह्या फ्लॅटमध्ये केलेलं आहे. तुम्ही बघू शकता लाईव्ह दृश्य या ठिकाणी. पूर्ण असा चांगला फ्लॅट आहे. पूर्ण मराठा वस्तीमध्ये असलेला हा फ्लॅट आहे. आजूबाजूला फ्लॅटमध्ये मराठी लोक राहतात, कुणबी समाजाची लोक या ठिकाणी राहतात. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या फॅमिलीसोबत राहण्यासाठी योग्य असा हा फ्लॅट आहे आणि मुख्य लांजा बाजारपेठेमध्ये असलेला हा फ्लॅट आहे. टोटली 850 स्क्वेअर फूटचा हा फ्लॅट आहे. तसेच मंडळी, मुख्य बाजारपेठ जी आहे लांजा बाजारपेठ, त्या लांजा बाजारपेठेमध्ये असलेला हा फ्लॅट आहे. तुम्ही बघू शकता आणि नक्कीच ही जागा, हा जो फ्लॅट आहे तुम्ही विकत घेऊ शकता. पूर्ण चांगला असा फ्लॅट आहे, पूर्ण डेव्हलप आहे. 2 BHK flat plus gallery आहे आणि पूर्ण असा स्टाईल मार्बल चांगल्या प्रकारचे लावलेले आहेत. पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. टॉयलेट बाथरूम आहे. या साईडला हॉल आहे आणि लेफ्ट हँड साईडला किचन आहे. परत पुढे जाऊन राईट हँड साईडला टॉयलेट बाथरूम आहे. नंतर समोर पुढे गेलात की बेडरूम आहे आणि परत लेफ्ट साईडला बेडरूम आहे. 2 BHK आहे. 2 bed, 2 bedroom, hall, kitchen असं ह्या फ्लॅटचं स्वरूप आहे. बघा तुम्ही, अशा प्रकारचा फ्लॅट तुम्ही मुख्य बाजारपेठेमध्ये विकत घेण्याच्या तयारीमध्ये असाल तर नक्कीच आजचा हा फ्लॅट तुमच्यासाठी आहे. नक्कीच ह्या फ्लॅटला व्हिजिट द्या. मुख्य लांजा बाजारपेठेमध्ये, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही प्रॉपर्टी आहे. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. फ्लॅटमध्ये AC सुद्धा बसवलेला आहे. तसेच पुढच्या साईडला गॅलरी आहे, तिथून चांगला व्ह्यूसुद्धा आहे. आपला पूर्ण व्ह्यू चांगला दिसतो तिथून. तर नक्कीच मंडळी, चांगला फ्लॅट आहे, व्हिजिट द्या. तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेला हा फ्लॅट नक्कीच तुम्हाला आवडेल. जागेचा, या फ्लॅटचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून या फ्लॅटची अधिकाधिक माहिती नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळू शकते. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा.
या फ्लॅटची किंमत तुम्हाला फोन केल्यावर दिली जाईल आणि अगदी कमी किमतीमध्ये हा फ्लॅट आम्ही देतो आहे. बघा तुम्ही या ठिकाणी खूप रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी हा फ्लॅट आम्ही देतो आहे. तर नक्कीच लवकरात लवकर या जागेला, या फ्लॅटला भेट द्या. Thank you मंडळी. असे जर माझे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच जागेंचे, फ्लॅटचे किंवा शेतजमिनीचे व्हिडिओ तुम्ही या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघू शकता. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.